आणि राज्यातील राज्य शिक्षण मंडळाच्या शाळांना आता आगामी शैक्षणिक वर्षापासून CBSE pattern लागू होणार आहे. पहिल्या टप्प्यामध्ये पहिल्या इयत्तेतील अभ्यासक्रम लागू होईल आणि पुढील शैक्षणिक वर्षापासून तो दुसरी, तिसरी आणि चौथीसाठी लागू केला जाईल. ही घोषणा शालेय शिक्षण मंत्री Dada Bhuse यांनी केलेली आहे. त्यामुळे आता पहिलीत जाणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी नवीन अभ्यासक्रम असणार आहे CBSEचा.
याच धर्तीवरचं शिक्षण आपल्या शासकीय शाळेंमधनं पण विद्यार्थ्यांना मिळालं पाहिजे, या दृष्टिकोनातून जे काही प्रारूप तयार करण्यात आलेलं आहे त्याच्यातनं येणाऱ्या शैक्षणिक वर्षामध्ये पहिल्या फेजमध्ये पहिली इयत्ता पहिली या वर्गाच्यासाठी CBSE पॅटर्नवर आपण त्या ठिकाणी जाणार आहोत. येणाऱ्या वर्षभर आपले जे काही शिक्षक बंधू भगिनी आहेत, अधिकारी आहेत, या सर्वांना CBSE पॅटर्नच्यासाठी प्रशिक्षित करून मग पुढच्या वर्षाच्यामध्ये दोन टप्प्यांमध्ये पुढचे जे वर्ग आहेत त्याच्यामध्ये CBSE pattern आपण ॲडॉप्ट करणार आहोत.